नमस्कार, मी Madhukar Bodake, founder and trainer, Sahakar Manch. सहकार मंचावर सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या ठिकाणी विषय घेणार आहोत कर्ज मंजुरीचे पत्र. कर्ज मंजुरीच्या पत्रामध्ये साधारणतः काय कंटेन असावेत, ते कर्ज मंजुरीचं पत्र कसं असावं ह्या संदर्भात आपण आज पाहणार आहोत. चला तर पाहूया कर्ज मंजुरीचे पत्र कशा पद्धतीचं असतं ते. मित्रांनो, यापूर्वी आपण आपल्या संस्थेमध्ये सभासदाचा कर्ज अर्ज आल्यानंतर तो कर्ज अर्ज छाननी कसा करायचा, त्याची माहिती कशी भरायची आणि माहिती भरून झाल्यानंतर त्या अर्जदाराच्या राहत्या घरी भेट दिल्यानंतर तो भेट अहवाल कसा असावा ह्या संदर्भामध्ये आपण पाहिलेला आहे. तसेच त्या अर्जदाराच्या कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी भेट देऊन तो भेट अहवाल शाखा व्यवस्थापक यांनी कसा तयार करावा ह्या संदर्भामध्ये आपण एक व्हिडिओ पाहिलेला आहे. तसेच त्याच्या कुटुंबियातील व्यक्तींचं संयुक्तिक हमीपत्र कसं असावं ह्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ पाहिलेला आहे. मित्रांनो, त्यानंतर शाखा व्यवस्थापक यांनी आपला कर्ज मंजुरी शिफारस अहवाल किंवा कर्ज मंजुरी शिफारस पत्र कसं तयार करावं, त्यात काय माहिती भरावी ह्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ पाहिलेला आहे. असे यापूर्वी 4 व्हिडिओ आपण पाहिले असून ह्या चारही व्हिडिओंची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. ह्या चारही व्हिडिओंचा आपण निश्चित लाभ घ्यावा आणि आपल्या संस्थेच्या कारभारामध्ये त्याचा उपयोग कसा होईल याचा आपण निश्चित फायदा घ्यावा. शाखा व्यवस्थापक यांनी कर्ज मंजुरीचं शिफारसपत्र त्या ठिकाणी तयार केल्यानंतर ती कर्ज फाईल किंवा तो कर्ज अर्ज मुख्यालयामध्ये मंजुरीसाठी जातो. हा कर्ज अर्ज मुख्यालयात प्राप्त झाल्यानंतर मुख्यालयातील सरव्यवस्थापक किंवा कर्ज मंजुरी अधिकारी ह्या कर्ज अर्जाची पुन्हा स्क्रुटिनी करतात, पाहणी करतात, पडताळणी करतात आणि त्या ठिकाणी त्यांची निरीक्षणं त्या ठिकाणी नोंदवली जातात आणि तदनंतर तो कर्ज अर्ज किंवा फाईल कार्यकारी मंडळाच्या मासिक सभेमध्ये किंवा कर्ज मंजुरीच्या समितीमध्ये ती ठेवली जाते. कर्ज मंजुरीच्या समितीमध्ये किंवा कार्यकारी मंडळाच्या मासिक सभेमध्ये ही फाईल मंजूर झाल्यानंतर, कर्ज अर्ज मंजूर झाल्यानंतर पुन्हा तो कर्ज अर्ज शाखेमध्ये पाठवला जातो.
शाखेमध्ये अर्ज पाठवल्यानंतर शाखा व्यवस्थापक यांनी ह्या अर्जदाराला कर्ज मंजुरीबाबत एक पत्र पाठवलं पाहिजे. पत्राने कर्जाची मंजुरी आणि त्या मंजुरीसाठी असलेल्या अटी आणि शर्तीचं पत्र त्या अर्जदाराला पाठवणं आवश्यक असतं. मित्रांनो, यापूर्वी काही संस्था हे कर्ज मंजुरीचं पत्र पोस्टाने पाठवत होते आणि त्या अर्जदाराला हे मंजुरीचं पत्र भेटल्यानंतर हे मंजुरीचं पत्र घेऊन तो आपल्या कार्यालयात आल्यानंतर कर्ज अदा करण्याची कार्यवाही पूर्ण केली जात होती. त्याचं कारण असं होतं का पोस्टाने पत्र पाठवल्यानंतर ते पत्र त्या अर्जदाराला भेटल्यानंतर त्याच्या राहत्या पत्त्याची खात्री होत होती. ज्यावेळेस सभासद आपल्या कार्यालयामध्ये अर्ज देतो आणि अर्ज दिल्यानंतर तो एक प्रस्ताव असतो आणि ज्यावेळेस शाखा व्यवस्थापक किंवा शाखेमध्ये त्यावरती आवकचा स्टॅम्प मारतो त्यावेळेस त्या सर्व डॉक्युमेंटला, त्या अर्जाला कायदेशीर स्वरूप प्राप्त होतं आणि तो अर्ज मंजूर झाल्यानंतर त्या प्रस्तावाला मंजुरी दिल्याचं पत्र देणं गरजेचं असतं. आणि कर्ज मंजुरीच्या पत्रामध्ये काय कंटेंट असावे, त्याचा फॉर्म्युला काय आहे हे आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, हे कर्ज मंजुरीचं पत्र आपल्या संस्थेच्या लेटर हॅडवरती असणं गरजेचं आहे. त्यामध्ये स्पष्ट उल्लेख असावा कर्ज मंजुरीचे पत्र, त्यानंतर प्रति श्री श्रीमती, त्या अर्जदाराचा पूर्ण पत्ता, पुढे महोदय, आपण आमच्या संस्थेकडे कर्जास मागणी केलेल्या अर्जानुसार कार्यकारी मंडळ सभा क्रमांक, त्या ठिकाणी सभा क्रमांक नमूद करावा, दिनांक, सभेचा दिनांक नमूद करावा, चा ठराव क्रमांक, ठराव क्रमांक नमूद करावा आणि ठराव क्रमांक ने रक्कम रुपये जी काय त्याला मंजूर झालेली रक्कम आहे ती त्या ठिकाणी उल्लेख करावी, अंकी आणि अक्षरी असा उल्लेख करावा आणि किती व्याजदर आहे कर्जाचा तो व्याजदर त्या ठिकाणी नमूद करावा. टक्के व्याज दराप्रमाणे खालील अटीवर कर्ज मंजूर केले आहे. मित्रांनो, अट क्रमांक 1, कर्ज घेण्यासाठी संस्थेच्या विहित नमुन्यामध्ये करारनामा करून द्यावा लागेल. सदर करारनाम्यासाठी होणाऱ्या खर्चाची रक्कम आपणास द्यावी लागेल. उदाहरणार्थ स्टॅम्प खर्च. पुढे कर्जास मुदत, किती मुदत आहे ती मुदत नमूद केली पाहिजे, किती हप्ते आहेत ते नमूद केले पाहिजे. नंतर हप्ता किती हप्ता आहे तो हप्ता किती आहे तो नमूद केला पाहिजे आणि त्यांनी जो अर्ज दिलेला आहे तो कर्जाचा प्रकारसुद्धा ह्या मंजुरीच्या पत्रामध्ये नमूद करणं गरजेचं आहे. नंतर कर्ज रक्कम ज्या कारणासाठी घेतली आहे त्याच कारणासाठी उपयोग केला पाहिजे अशी अट त्या ठिकाणी टाकली पाहिजे. पुढे शाखा व्यवस्थापक याने कार्यकारी मंडळांनी जर काही त्यामध्ये शर्ती किंवा अटी टाकल्या असतील त्या सर्व प्रकारच्या शर्ती आणि अटी ह्या कर्ज मंजुरीच्या पत्रामध्ये नमूद केल्या पाहिजेत. मित्रांनो, ह्या अटी आणि शर्ती नमूद केल्यानंतर पुढे मंजूर कर्ज झालेल्या तारखेपासून 3 महिन्याच्या आत उचल केले नाही तर कर्ज मंजुरी रद्द समजावी अशी पण टीप त्या ठिकाणी असली पाहिजे. तदनंतर खाली शाखा व्यवस्थापक यांचा स्टॅम्प मारून त्या ठिकाणी शाखा व्यवस्थापक यांनी सही केली पाहिजे. खाली टीप टाकली पाहिजे, वरील मंजुरी पत्रातील अटी व शर्ती मी, आम्ही वाचून समजून घेतल्या आहेत, त्या मला, आम्हाला मान्य आहेत, तसेच त्या माझ्यावर किंवा आमच्यावर बंधनकारक राहील. नंतर प्रत कर्जदारासाठी, जामीनदारासाठी आणि एक स्थळ प्रत. तदनंतर ह्या कर्ज मंजुरीच्या अर्जावरती अर्जदाराची सही घ्यावी आणि डाव्या बाजूला जामीनदार क्रमांक 1 यांची सही घ्यावी आणि जामीनदार क्रमांक 2 यांची सही घ्यावी. अशा पद्धतीने ह्या कर्ज मंजुरी पत्रावरती ह्या कर्जदाराच्या व जामीनदाराच्या सह्या झाल्यानंतर ते मंजुरीचं पत्र आपण त्या कर्जदाराच्या फाईलमध्ये फाईल करून ठेवलं पाहिजे आणि ह्या मंजूर पत्राची एक प्रत त्या अर्जदाराला आपण दिली पाहिजे. अशा पद्धतीने पुढे कायदेशीररित्या ज्यावेळेस प्रश्न उद्भवतो, कायदेशीररित्या कारवाई करणं गरजेचं होतं किंवा ते कर्ज खातं थकीत गेल्यानंतर 101ची कारवाई आपण करतो किंवा 91ची कारवाई करतो, त्यावेळेस हे कर्ज मंजुरीचं पत्र आपल्याला त्या ठिकाणी कामी येतं. म्हणून मित्रांनो, कर्ज मंजुरीचं पत्र प्रत्येक कर्ज अर्जाच्या फाईलमध्ये असणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि Sahakar Manch ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. धन्यवाद.